Janshakti News, जनतेसाठी जनतेसोबत. सोलापूर शहरात हिंदू जनाक्रोश मोर्चा आणि सभेचे आयोजन करण्यात आले होते. त्यानिमित्त निघालेल्या मोर्चातील काही हुल्लडबाज तरुणांनी कौतम चौक परिसरातील काही दुकानांवर दगडफेक करून सोलापूर शहरातील शांतता भंग करण्याचा प्रयत्न केला, परंतु कर्तव्यदक्ष पोलिसांनी त्यांचा डाव हाणून पाडला. त्या अनुषंगाने पोलीस प्रशासनाचे अभिनंदन करणारे आणि आगामी काळात टी राजासारख्या प्रक्षोभक वक्तव्य करणाऱ्या व्यक्तींना प्रवेशबंदी करण्यासंबंधीचे निवेदन अल्पसंख्याक हक्क संघर्ष परिषद, जातीयांत संघर्ष समिती, DYFI अर्थात Democratic Youth Federation of India आणि कॉम्रेड गोदुताई परुळेकर गृहनिर्माण संस्थेच्या वतीनं नलिनीताई कलबुर्गी आणि युसुफ मेजर यांच्या नेतृत्वाखाली एका शिष्टमंडळाद्वारे सोलापूर शहर पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांना देण्यात आले. सोलापूर शहरात आलेल्या तेलंगणाचे आमदार टी राजा आणि आमदार नितेश राणे यांनी एका विशिष्ट समाजाला लक्ष्य करून वक्फ बोर्ड बरखास्त करण्याची भाषा केली. तसेच सोलापूर शहरातील हिंदू तरुणांची माथी भडकवणारे प्रक्षोभक वक्तव्य केले. त्यामुळे सोलापूर शहरात तणाव निर्माण झाला असून कायदा आणि सुव्यवस्था बिघडवण्याचे काम स्वतःला लोकप्रतिनिधी म्हणून घेणाऱ्या टी राजा आणि नितेश राणे यांनी केले आहे. म्हणून अशा वादग्रस्त व्यक्तींना आगामी काळात सोलापूर शहरात प्रवेशबंदी करावी, अशी मागणी निवेदनाद्वारे करण्यात आली. तसेच दिनांक 6 जानेवारी 2023 रोजी निघालेल्या आक्रोश मोर्चात हुल्लडबाजी करून अनेक दुकानांची नासधूस करणाऱ्या कार्यकर्त्यांना अटक झाली आहे. मात्र त्यांच्यावर कडक कायदेशीर कारवाई करावी, अशी मागणी एका शिष्टमंडळाद्वारे पोलीस आयुक्त आणि पोलीस अधीक्षक यांच्याकडे करण्यात आली आहे. निवेदन देण्यासाठी हिंदू, मुस्लिम, ख्रिश्चन आणि बौद्ध समाजातील कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते. सर्व जाती धर्मातील मानवतावादी विचारांच्या कार्यकर्त्यांनी एकत्र येऊन समाजकंटकांविरुद्ध पाऊल उचलल्यामुळे याला विशेष महत्त्व प्राप्त झाले आहे. धर्माच्या नावावर राजकारण करणाऱ्यांना सोलापुरात थारा नाही जणू, असा संदेशच अल्पसंख्याक हक्क संघर्ष परिषद, जातीयांत संघर्ष समिती, DYFI आणि गोदुताई परुळेकर संस्थेच्या कार्यकर्त्यांनी दिला आहे. प्रसारमाध्यमांशी बोलताना रेनगरच्या चेअरमन कॉम्रेड नलिनीताई कलबुर्गी यांनी पोलिसांचे आभार मानून सोलापूरकरांनी अशा प्रक्षोभक वक्तव्याला बळी पडू नये असे आवाहन केले.
काल जे झालेलं प्रकरण आहे 2 दिवसापूर्वी, ते फारच वाईट झालेलं आहे, कारण सोलापूर शहरात बेकारी इतकी वाढलेली आहे, त्याचा कोणी विचार करणार? लोकांच्या चुली जळण आहेत, पण हे लोकांच्या घर जाळायला लोक या लागलेत. तर यांचा काहीतरी बंदोबस्त झाला पाहिजे आणि पोलिसांनी आणि आयुक्त साहेबांनी जे काम केलं ते फार मोलाचं केलं, कारण सगळं आग आग लागली असती असं झालं असतं, पण त्यांनी वेळेवर दक्षता घेऊन आपल्या सर्वांचे जीव वाचवले. हे सगळ्यात महत्त्वाचं काम त्यांनी केलेलं आहे. त्याबद्दल आम्ही सर्वांनी सर्व मिळून त्यांचे आभार मानतो. आणि परत एकदा आम्ही आयुक्त साहेबांना सांगितलेलं आहे की अशा लोकांना तुम्ही हे करा, त्यांच्यावर कारवाई करा, त्यांना आळा घाला. अशी लोक शहरात येऊच देऊ नका जे लोकांच्या घराला आग लावतील. आम्हाला कसे लोक पाहिजेत की लोकांच्या चुली जाळणारे लोक पाहिजेत, लोकांमध्ये भाकरी मिळायला पाहिजे. किती तरुण मुलं आता भडकलेले आहेत, त्यांना समजावणारे लोक पाहिजेत. उलटा ह्या तरुण मुलांचे डोके भडकण्यासाठी हे लोक येतात आणि त्रास सगळ्यांना होतो याचा. हे करणारे करून जातात, पण त्रास गरिबांना होतो आणि त्रास पोलीस खात्याला होतो.
तर युसुफ शेख मेजर यांनी 6 जानेवारी रोजी घडलेल्या घटनेतील दोषींवर कठोर कारवाई करण्याची मागणी केली.
या ठिकाणी आपण माननीय पोलीस आयुक्त यांना भेटलेलो आहोत. सोलापूर जिल्हा अल्पसंख्याक हक्क संघर्ष समिती तसेच जातीयंत संघर्ष समितीच्या वतीनं त्यांना आपण दोन निवेदन त्या ठिकाणी सादर केलेले आहेत. त्या निवेदनाद्वारा आपण त्या ठिकाणी मागणी केलेली आहे की परवा दिवशी सोलापुरामध्ये त्या दोन आमदारांनी या ठिकाणी येऊन अक्षेश भाषण या ठिकाणी केलेलं आहे. त्याच्यामुळे सोलापूर शहरातील शांतता या ठिकाणी भंग होण्याची संभावना निर्माण झाली होती, परंतु पोलिसांनी वेळेवर त्याची दक्षता घेतल्यामुळे या सोलापूर शहरामध्ये मोठा अनर्थ या ठिकाणी टळलेला आहे. सर्वप्रथम मी पोलीस डिपार्टमेंटचं या ठिकाणी अभिनंदन करतो की त्यांनी वेळेवर त्याचा बंदोबस्त केला. आज आम्ही निवेदनद्वारे या ठिकाणी मागणी केलेली आहे की भविष्यकाळामध्ये या दोन माणसांना आणि असे जाती ते निर्माण करणारे आमदार, मंत्री कोणी खासदार असू दे, शहरामध्ये त्यांना बंदी घातली पाहिजे आणि त्यांच्यावर कठोर कारवाई केली पाहिजे. पोलिसांनी सुलतानिया मस्जिद, कन्ना चौक आणि त्या मधला मारुती परिसरामध्ये केलेले धिंगाणा त्यासंबंधी काही लोकांना अटक केलेली आहेत आणि संबंधित दोन्ही आमदारावर गुन्हा दाखल केलेले आहेत. तर पोलिसांचं या ठिकाणी मी अभिनंदन करतो आणि भविष्यकाळामध्ये सोलापूर शहरात ही शांतता असली पाहिजे. सर्व सोलापूर प्रेम वासियांना माझी अशी विनंती आहे की आपण सोलापूर शहर हे शांत आपल्याला ठेवायचं आहे आणि सर्व जाती धर्माच्या लोकांनी या ठिकाणी गुणगोविंदांनी या ठिकाणी राहायचे आहे, अशी या ठिकाणी मी त्यांना कळकळीची विनंती करतो. आणि पोलीस डिपार्टमेंटना माझी अशी विनंती आहे, असे भाषणं करणारी माणसं, अशी जाती ते निर्माण करणारी माणसं यांना MPD केली पाहिजे आणि यांना हातपार सोलापूर जिल्ह्यातून हातपार केली पाहिजे, अशी या ठिकाणी आपण आज निवेदनद्वारा मागणी केलेली आहे आणि त्यांना निवेदन दिलेलं आहे आपण. आणि पोलीस आयुक्त साहेबांचा या ठिकाणी आपण आभार देखील या ठिकाणी व्यक्त केलेला आहे.
आयुक्त साहेबांची काय प्रतिक्रिया होती?
आयुक्त साहेबांनी सांगितलं की आम्ही त्यांच्यावर कारवाई केलेली आहे आणि वेळेवर त्यांचा बंदोबस्त आम्ही केलेला आहे आणि भविष्य काळामध्ये असे मोर्चे आणि आंदोलन करण्यासंबंधी आमचा विचार चालू आहे की परमिशन देऊ किंवा नको, हे देखील आम्ही या ठिकाणी विचार करणार आहेत, अशा आयुक्त साहेबांनी या ठिकाणी सांगितलेलं आहे.
त्याचबरोबर शिष्टमंडळात सहभागी झालेल्या विविध सदस्यांनी प्रसारमाध्यमांशी बोलताना आपली प्रतिक्रिया व्यक्त केली.
शहरामध्ये 2 दिवसापूर्वी ज्या काही घटना घडलेल्या आहेत त्या घटनेच्या पार्श्वभूमीवरती अल्पसंख्याक हक्क संघर्ष समिती, त्याचबरोबर जात्यंत संघर्ष समिती आणि डेमोक्रेटिक युथ फेडरेशन ऑफ इंडियाच्या वतीने आज आम्ही या ठिकाणी आपल्या सोलापूरचे पोलीस आयुक्त आदरणीय माने साहेबांना आम्ही निवेदन दिलेलं आहे. या निवेदनात आम्ही असं स्पष्ट म्हटलेलं आहे की सोलापूर शहरामध्ये ज्या पद्धतीनं जातीयवाद आणि धर्मीयवाद आणि संप्रदायवाद पसरवण्याचा प्रयत्न चाललेला आहे ते पूर्णपणे रोखलं पाहिजे. आपला देश हा भारतीय राज्यघटनेवरती आधारित आहे. या देशामध्ये लोकशाही आहे, धर्मनिरपेक्षता आहे. ही जी मूल्य आहेत ही मूल्य जतन केली पाहिजेत आणि प्रत्येकाने राष्ट्रीय एकात्मतेला जर आपण पाळलीच पाहिजे. कोणी या जातीयतेच्या पद्धतीनं जर राष्ट्रीय एकात्मतेला नख लावत असेल तर त्याला त्या पद्धतीने उत्तर देण्याची तयारी आज जनतेने ठेवली पाहिजे. या देशामध्ये कायदा आणि सुव्यवस्थेचं राज्य आहे ते अबाधित राखण्यासाठी ज्या पद्धतीनं प्रशासन सहकार्य करत आहे त्या पद्धतीनं जनता सुद्धा त्याला सहकार्य केली पाहिजे. आणि
त्या ठिकाणी आपल्या डिपार्टमेंटकडनं शहरात पुन्हा मागच्या दंगलीमध्ये जाऊ नये असं म्हणून त्यांनी आळा घालून त्यांनी बंदोबस्त ठेवलेला आहे आणि डिपार्टमेंटचं अभिनंदन करत आहे. गेल्या 30 वर्षापासून 20 वर्षापासून आपण या कामा करत असताना 30,000 घर आपण आडम मास्तरच्या नेतृत्वाखालीचे आम्ही सर्व जाती धर्माच्या लोकांना 30,000 घर द्यायला आले आहे. परंतु आपल्यामध्ये कुठलाही भेदभाव नाही, जात धर्म नाही आहे. आम्ही त्याच पद्धतीनं काम करत असताना इतर खासदार आमदार येतात, येऊन आहे ना इथं भडकीव भाषण करून आणि या ठिकाणी जाती दंगल करण्याचा प्रयत्न करतात. त्यासाठी या डिपार्टमेंटला माझं एक कळकळीची विनंती आहे, तुम्ही आळा घातलेला आहे त्याच पद्धतीनं त्यांच्यावर गुन्हा दाखल करून त्यांना पुन्हा इथं येऊ देऊ ना, त्या पद्धतीनं आम्ही विनंती करतो.
सोलापूरमध्ये वक्फ बोर्डच्या जागा घेण्याकरिता भाजपचे दोन आमदार, एक तेलंगणचे व एक महाराष्ट्राचे आले होते व या ठिकाणी येऊन त्यांनी पूर्ण सोलापूर शहर व सोलापूर जिल्हा अशांतमय करून गेलेले आहेत. आणि अशा वेळेस या लोकांवर जे आले होते आमदार लोक, त्यांच्यावर कारवाई होणं गरजेचं आहे. त्याचप्रमाणे हे जे कार्यक्रम आयोजित केलेले आहेत त्या आयोजकांवर सुद्धा कार्यक्रम केल्याबद्दल मोठ्या प्रमाणात कारवाई होणं गरजेचं आहे. कारण शासनाने आदेश काढलेला असताना सुद्धा 6 तारीख ते 21 तारीख कुठल्याही प्रकारचे गर्दीचे कार्यक्रम घ्यायचे नाही असं असताना सुद्धा पोलिसांनी या कार्यक्रमाला परमिशन दिलं, हे चुकीची गोष्ट आहे. त्याचप्रमाणे गोदुताई वसाहतीमध्ये कुठलाही काही नसताना त्या ठिकाणी सुद्धा अशा प्रकारच्या पुढाऱ्याला आणून त्या ठिकाणचं वातावरण, ज्या ठिकाणची कामगार वस्ती आहे आणि त्या कामगार वस्तीमध्ये लोक गुन्हागोविंदाने कष्ट करून खातात. अनेक लोक असे आहेत की जे कष्ट केल्याशिवाय त्यांचं घर चालत नाही. अशा ठिकाणी येऊन सुद्धा वातावरण बिघडवणं आणि निघून जाणं हा चुकीचा प्रकार त्या ठिकाणी गोदुताईमध्ये झालेला आहे. याकरिता आम्ही आज गोदुताईच्या वतीने शिष्टमंडळ या ठिकाणी आम्ही आलो व SP साहेबाला निवेदन दिलेलं आहे की अशा ठिकाणी कुठल्याही प्रकारचा अनुचित प्रकार घडू नये, जेणेकरून त्या ठिकाणी सर्व जाती धर्माचे कामगार वर्ग हा गुणागोविंदाने राहतो आणि ह्या ठिकाणी असा प्रकार झाला तर निस्तरण्यासाठी त्या कामगार लोकांना त्रास होतो, करणारे करून जातात, पण त्याचा त्रास पूर्ण कामगार वर्गाला होतो. तर हेच आम्ही निवेदन दिलेलं आहे. या ठिकाणी आम्ही एवढंच सांगू इच्छितो की अशा आयोजकांवर व अशा प्रक्षोभक भाषण करणाऱ्या पुढाऱ्यांवर योग्य ती कारवाई झाली पाहिजे, जेणेकरून हा भारत देश सुजलाम सुफलाम राहील व सर्व जाती धर्माचे लोक गुणागोविंद राहतील अशी आमची इच्छा आहे.
गोदूताई परोडेकर नगर मैं घरकुल की चेयरमैन है. हमारा कहना ये है, हमको किसको बुरा भला बोलना नहीं है, सब जगह समानता रहना चाहिए, समानता बोल के कार्यक्रम करना चाहिए. कोई भी रहने दे, किसका दिल दुखाने का नहीं, किसको ले सबको लेकर चलने का, हमारी किसकी अड़चन नहीं है, सही बोलो. और अच्छा सा पालना कोई भी रहने दे, और लड़के लोगों को भी समझता नहीं है, नादान रहते हैं लड़के, उनको भी जरा समझाने की कोशिश करो बड़े लोग, और उसमें अड़ताला डालने की कोशिश मत करो, कौन से बात को दिल दुखाओ को. तुम्हारा कार्यक्रम तुम करो, हमारे कोई संबंध नहीं है इसके अंदर, हमारा कोई अड़चन नहीं है, यह हमारा कहना है.
गोदूताई विडी घरकुल, महिला विडी घरकुल येथे वसाहतीमध्ये ना प्रत्येक वेळेला जे भाषण कुठलेही लोक येतात आणि जे भाषण करतात ते भाषण गोदूताईमध्ये शांतता राखून राहायला पाहिजे. म्हणून आपण प्रत्येक वेळेला गोदूताईमध्ये कोणी पण येतात, भाषण ठोकतात, पण जाती धर्मावर मन दुखवतात. या असं घडू नये म्हणून आपण या पोलीस आयुक्ताला निवेदन देण्यात आलेलं होतं तिथं. म्हणजे कसं गोदूताईमध्ये सुखाने नांदत आहेत लोक, मग त्याचं अनेक धर्माचे लोक आहेत, हिंदू, मुस्लिम, शीख, ईसाई, ख्रिश्चन, सगळ्या धर्माचे लोक आहेत. पण तुम्ही जे वाक्य बोलता ते वाक्य जरा व्यवस्थित बोलायला पाहिजे, आणखीन लोकांना मन दुखू नये या दृष्टीने आम्ही इथं पोलिसाला निवेदन देण्यात आलेलं आहे.
या प्रसंगी रंगप्पा मरेड्डी, मर्याप्पा पंदेलोलू, इलियास सिद्दीकी, आसिफ पठाण, अखिल शेख, ॲडव्होकेट अनिल वासम, रफिक काजी, नरेश दुगाणे, दाऊद शेख, दीपक निकंबे, शंकर मिस्त्री, सुनंदा बल्ला, फातिमा बेग, शकुंतला पाणीभाते, मुन्ना कलबुर्गी, दत्ता चव्हाण, अमित मंचले, नरसिंग म्हेत्रे, युसुफ शेख, संजय ओंकार, हसन शेख, श्रीकांत कांबळे, शाहबुद्दीन शेख, वसीम मुल्ला, अपाशा चांगले, शाह माडम आणि इतर महिला व पुरुष कार्यकर्ते मोठ्या संख्येने उपस्थित होते.